नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी हे जीवनातील महत्त्वाचे घटक आहेत. कष्ट, योग्य नियोजन आणि बुद्धीचा योग्य वापर केल्याशिवाय आर्थिक प्रगती साधता येत नाही. मात्र या सर्व गोष्टींमध्ये दैवी कृपा, सकारात्मक ऊर्जा आणि आत्मबल यांची जोड मिळाली तर यशाची गती वाढते. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांना आर्थिक संकटांमधून बाहेर पडण्यासाठी, अडथळे दूर करण्यासाठी आणि नशिबाची दिशा बदलण्यासाठी नेहमीच योग्य मार्गदर्शन करतात. महाराज हे फक्त आध्यात्मिक प्रगतीसाठीच मदत करत नाहीत, तर आपल्या भक्तांचे लौकिक जीवनही सुधारतात. लौकिक जीवन सुधारल्यामुळे लौकिक सुख मिळते, जसे की धन, घर, वस्त्र, अन्न, संपत्ती, प्रसिद्धी, मानसन्मान. अनेक भक्तांचे अनुभव आहेत की स्वामींवर श्रद्धा ठेवून त्यांच्या नामस्मरणाने आणि सेवा भक्तीने त्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक स्थैर्य आले. मात्र फक्त मंत्र जपून आणि स्वामींच्या कृपेची वाट बघून आर्थिक प्रगती होत नाही. त्यासाठी योग्य विचार, प्रयत्न आणि सातत्यपूर्ण मेहनत आवश्यक आहे. स्वामी त्यांच्या भक्तांना केवळ आध्यात्मिक उन्नतीचा नव्हे, तर लौकिक प्रगतीचाही आशीर्वाद देतात. त्यांच्या शिकवणीमध्ये काही महत्त्वाचे नियम सांगितलेले आहेत, जे आचरणात आणल्यास आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी प्राप्त होते. महाराजांचे मुख्य तत्त्वज्ञान आहे की निष्कलंक आणि प्रामाणिक जीवन जगा. धन मिळवण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रामाणिकता हवी. अप्रामाणिक मार्गाने मिळवलेले धन टिकत नाही आणि संकटांना कारणीभूत ठरते. कोणत्याही श्रमाचे शोषण करू नका. इतरांना मदत केल्यानेच खरी समृद्धी मिळते. आपल्या उत्पन्नाचा काही भाग सत्कर्मासाठी आणि सेवेसाठी द्यावा. स्वामींच्या कृपेने मिळालेल्या संपत्तीचा योग्य उपयोग करावा. स्वामी म्हणतात की परिश्रमाशिवाय काहीही शक्य नाही, मेहनतीला पर्याय नाही. शेत पिकून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. कोणताही व्यवसाय, नोकरी किंवा काम करत असताना प्रामाणिक आणि सातत्यपूर्ण परिश्रम करावेत. आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी संयम, समर्पण आणि चांगली कामगिरी आवश्यक आहे. फक्त प्रार्थना करून धन मिळत नाही, त्यासाठी प्रयत्नही आवश्यक असतात. स्वामी हे कृतीप्रधान भक्तांना मदत करतात. फक्त स्वामींचा मंत्र जपत बसण्याने आर्थिक स्थिती सुधारत नाही, त्यासाठी कृती करावी लागते. संकटे आल्यावर घाबरून न जाता संयमाने आणि श्रद्धेने मार्ग काढावा. स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवल्यास नक्कीच मार्ग मिळतो. नेहमी सकारात्मक विचारसरणी बाळगावी आणि स्वामींच्या मार्गदर्शनानुसार योग्य निर्णय घ्यावा. नकारात्मक विचार केल्याने जीवनामध्ये नकारात्मक गोष्टीच आकर्षित होतात. त्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्या कष्टांबरोबरच सकारात्मक समृद्धीचाही विचार करावा. मी सक्षम आहे आणि मी यशस्वी होऊ शकतो असा सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. प्रत्येक अडचणीमध्ये संधी असते, त्यामुळे नेहमी नव्या संधीसाठी सज्ज राहा. जे आहे त्याबद्दल समाधान व्यक्त करा आणि अधिक चांगल्या संधींसाठी प्रयत्न करा. प्रेरणादायी लोकांचे विचार आणि त्यांच्या यशस्वी सवयी आत्मसात करा. आर्थिक प्रगती ही हळूहळू होते, त्यामुळे संयम आणि मेहनत आवश्यक आहे. स्वामींच्या कृपेवर श्रद्धा ठेवा. नियमित जप, ध्यान आणि नामस्मरण करून सकारात्मक ऊर्जा मिळवा.
स्वामींची शिकवण आहे की दानधर्म हा लक्ष्मीप्राप्तीचा मार्ग आहे. त्यामुळे अन्नदान, ज्ञानदान आणि सेवाभाव ठेवल्यास लक्ष्मी मातेचाही आशीर्वाद मिळतो. दान हे आपल्या आयुष्यातील ऊर्जा संतुलित करते. जेवढे तुम्ही इतरांना देता तेवढे तुम्हाला अधिक मिळते. पैशांचे योग्य नियोजन करून गरजूंनाही मदत करावी. गोरगरिबांना अन्नदान करणे, शिक्षणासाठी मदत करणे हे आर्थिक स्थैर्य वाढवणारे पुण्यकर्म आहे. दानधर्म केल्यामुळे चांगल्या कर्मांचे फळ म्हणून धनलाभ आणि समृद्धी मिळते. धन मिळवण्यासाठी उतावळेपणा आणि लोभ टाळावा. लोभी वृत्तीने आपले नुकसानच होते. पैशांच्या मागे धावताना कुटुंब, आरोग्य आणि मानसिक शांती यांचा त्याग करू नका. महाराजांचे तत्त्वज्ञान सांगते की अतिहव्यास टाळला तर समाधान मिळते, म्हणजेच जे आहे त्यामध्ये संतुष्ट राहावे. संयम ठेवल्यास योग्य वेळी धनप्राप्ती होते आणि ती टिकूनही राहते. स्वामींच्या कृपेने आपली आर्थिक परिस्थिती कशी सुधारते? अनेक भक्तांनी अनुभवले आहे की स्वामींच्या चरणी समर्पित झाल्यावर त्यांच्या जीवनातील आर्थिक स्थिती सुधारली. योग्य मार्ग मिळाला, योग्य संधी निर्माण झाल्या आणि अडथळे दूर झाले. महाराजांची सेवा केल्याने आपले दारिद्र्य नष्ट होते म्हणजे काय, तर अचानक पैशांचा पाऊस पडून आपण श्रीमंत होणार असे नाही, तर महाराजांच्या सेवेने आपली कमजोर आर्थिक स्थिती मजबूत होऊ लागते. म्हणजेच पैसा पुरवठे येतो, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते, प्रमोशन मिळते, अडकलेले पैसे परत मिळतात, धनधान्याला बरकत येऊ लागते. स्वामींना त्यांच्या भक्तांच्या अडचणी, प्रश्न माहिती असतात. तुम्ही एखाद्या संकटात आहात तर एकदा स्वामींसमोर बसा आणि त्यांना आपली व्यथा सांगा. त्यातून बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखवण्याची विनंती करा. कष्टाला पर्याय नाही, पण स्वामींकडे तुम्ही निश्चितच मदत मागू शकता. कधीकधी आपले वाईट कर्म अशा आर्थिक संकटांच्या स्वरूपामध्ये भोगावेच लागतात. अशा वेळेला आपल्या प्रामाणिक कष्टांना स्वामींची सोबत मिळाली तर आपण आपली परिस्थिती नक्कीच सुधरवू शकतो. फक्त अडचणीच्या वेळी, संकटांच्या वेळी स्वामींची सेवा करणे हे योग्य नाही. आपण नियमितपणे नेहमी स्वामींची सेवा केली पाहिजे. स्वामींची सेवा ही कोणत्याही स्वरूपात करू शकता. त्यातल्या त्यात अगदी सहज सोपी साधना आहे ती म्हणजे त्यांचे नामस्मरण करणे. स्वामींचे नामस्मरण करण्याची सवय लावल्याने स्वामींची कृपा आपल्या प्रत्येक कार्यामध्ये राहते. मंत्रजप केल्याने आपला आत्मविश्वास वाढतो, नकारात्मक विचार दूर होतात आणि आपल्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळते. स्वामींची सेवा ही त्यांच्या भक्तिमार्गातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जसे आपण आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतो, तसे स्वामींच्या सेवेसाठीही वेळ काढावा. जसे आधी सांगितल्याप्रमाणे अन्नदान, वस्त्रदान, ज्ञानदान, परोपकार किंवा प्राणीमात्रांची सेवा करणे ही सुद्धा स्वामींचीच सेवा आहे. आर्थिक प्रगतीसाठी एक स्पष्ट संकल्प ठेवावा. चुकीच्या मार्गाने पैसे मिळवण्याचा प्रयत्न करू नये. स्वतःच्या कष्टाने मिळवलेला पैसा जास्त काळ टिकतो आणि तो आनंदही देतो. आर्थिक संकटे ही तात्पुरती असतात, पण श्रद्धा आणि संयमाने त्यातून बाहेर पडता येते. त्यामुळे स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवावा आणि त्यांना शरण जावे. कोणत्याही अडचणींना सामोरे जाताना घाबरू नये. स्वामी आपल्या नेहमी सोबत असतात. स्वामींच्या कृपेने आपल्याला योग्य संधी मिळते आणि आपला संघर्षही यशस्वी होतो. स्वामींच्या चरित्रातही याचा उल्लेख आहे की स्वामींनी अनेक वेळेला त्यांच्या भक्तांचे आर्थिक संकट दूर केलेले आहे. स्वामींवर निशंक होऊन विश्वास करावा, त्यांची भक्ती करावी, श्रद्धा ठेवावी.
स्वामी हे त्यांच्या निष्ठावान भक्तांना न मागता सर्व काही देतात. स्वामींची भक्ती ही निस्वार्थी असावी. सतत स्वामींकडे मला हे द्या, ते द्या असे मागत राहू नये. स्वामींना त्यांच्या भक्तांच्या अडचणी, दुःख सर्व काही माहिती असते. योग्य वेळी स्वामी भक्तांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. कष्ट आणि मेहनतीला पर्याय नसतो, पण स्वामींकडे आपल्या कष्टाला त्यांच्या आशीर्वादांची जोड लाभावी अशी प्रार्थना मात्र नक्कीच करू शकता. काही वेळेला आपल्या काही चुकांमुळेही आपली आर्थिक परिस्थिती खराब होते, जसे की वायफळ खर्च करणे, व्यसन करणे, बचत न करणे, आर्थिक नियोजन नसणे याही गोष्टी आर्थिक स्थिती खराब करण्यासाठी कारणीभूत असतात. यामुळे याही गोष्टींचा विचार करावा. स्वामींची सेवा केली असता आपली बुद्धी योग्य मार्गाने चालते, आपली निर्णय क्षमता वाढते, आपल्या प्रयत्नांना यश मिळू लागते. कोणा ना कोणाच्या रूपात येऊन स्वामी आपली नक्कीच मदत करतात. फक्त स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवणे, त्यांची सेवा उपासना करणे महत्त्वाचे आहे. जो भक्त स्वामींवर विश्वास ठेवून संकटांना सामोरे जातो, आपल्या चुकांमधून शिकतो, त्या भक्ताला स्वामींची संपूर्ण साथ लाभते. स्वामींच्या सेवेबरोबरच चांगले कर्म आणि कष्ट केले असता महाराज आपली आर्थिक परिस्थिती नक्की सुधरवतात, कर्ज कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे आर्थिक प्रगतीसाठी केवळ स्वामींची कृपा महत्त्वाची नाही, तर आपल्या प्रयत्नांनाही महत्त्व आहे. स्वामींवर श्रद्धा ठेवा, पण त्याबरोबर कृतीही करा, कारण महाराजांची शिकवणच तशी आहे. त्यांच्या शिकवणीनुसार जीवनामध्ये परिवर्तन घडवा आणि आपले ध्येय साध्य करा. स्वामी हे सर्व संकटांचे निवारण करणारे आहेत. त्यामुळे योग्य विचार, योग्य आचरण, चांगली कर्म आणि स्वामींवर श्रद्धा ठेवल्यास माता लक्ष्मींचाही आशीर्वाद अधिक काळ टिकतो. स्वामी भक्तांना फक्त धन देत नाही, तर ते धन टिकवण्याचे आणि योग्य मार्गाने वापरण्याचे ज्ञानही देतात. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजले असेल की महाराज हे आपल्या भक्तांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कशी मदत करतात. कुंडलीमधील खराब ग्रहमानामुळे जर आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागत असेल तरीही स्वामींच्या सेवेने आणि त्यांच्या नामस्मरणाने यातून नक्कीच मार्ग मिळतो. एवढी श्री स्वामी समर्थ या नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे. त्यामुळे कोणत्याही संकटाच्या वेळी डगमगून जाऊ नये, स्वामींवर घट्ट विश्वास ठेवावा. आपली श्रद्धा, आपले कष्ट, चांगले कर्म, सकारात्मक दृष्टिकोन आणि योग्य आर्थिक नियोजन, स्वामींची नियमित सेवा यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यास नक्कीच मदत होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.